आपण पाहत आहात बुलडाणा चौफेर न्यूज, आवाज जनसामान्यांचा. खाते आधार लिंक नाही, महिलांची पिंजर सेंट्रल बँकेत गर्दी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तीन हजार रुपयांची रक्कम रक्षाबंधनाच्या पूर्वीच राज्य सरकारने पात्र महिलांच्या खात्यात जमा केली. मात्र बऱ्याच महिलांच्या बचत खात्यात ही रक्कम जमा झाली नाही. त्यामुळे खात्यात आधार लिंक करण्यासाठी महिला बँकेत गर्दी करत आहेत. सध्या खरीप हंगामात पिकांमध्ये खुरपणी कामं चालू आहेत. अनेक महिला कामधंदे सोडून बँकेत केवायसी व आधार कार्ड अपडेट करण्यासाठी बँकेत गर्दी करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला शेतातील कामं करण्यासाठी मजूर मिळणं कठीण झालंय. या परिणामी ग्रामीण भागातील शेतकरी मेटाकुटीस आलाय. महिलांचे खाते आधार लिंक नसल्याने वंचित आहे. ज्या महिलांच्या खात्यात पैसे पोहोचले नाहीत त्या महिला बँकेत गर्दी करत असल्याचा प्रकार निदर्शनास आलाय. लहान मुलेही कडेवर. लाडक्या बहिणी सकाळपासूनच लहान मुलांना कडेवर घेऊन पिंजर येथील सेंट्रल बँकेत दाखल झालेल्या दिसल्या. बँकेतील कर्मचारी दिवसभर महिलांचे आधार लिंक करण्याच्या कामात व्यस्त आहेत. त्यामुळे बँकेतील इतर कामांमध्ये अडथळा निर्माण होत आहे. बुलडाणा चौफेर न्यूजसाठी बार्शी टाकळी तालुका प्रतिनिधी दिलीप जाधव.